हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल. आता आम्ही आलो आहे गावाच्या मंदिरात. सकाळ सकाळी ब्लॉगची सुरुवात होते आणि ती पण महादेवांच्या दर्शनाने. ते बघा, मी म्हटलं चला आज आलो आहे तर पहिले ब्लॉगची सुरुवात ही देवाच्या मंदिरातून व्हावी. तुम्हाला तसं गाव मी दाखवतेच, पण हे बघा इकडे किती मस्त असं आहे. आणि आमच्या आहो का हो दर्शन घेऊन झालं?
ते झालं दर्शन. इकडे शनिदेव आहे ना,
हां चल, इकडे शनिदेव आहे, मारुती आहे.
मारुती आहे, शनिदेव आहे.
आणि प्रत्येक शनिवारी त्यांनी जर मारुतीचं आणि शनीचं दर्शन घेतलं नाही असं होणारच नाही. आता शनीला बायका जात नाही, त्याच्यामुळे आहो गेलेत शनीला. आता खूप छान वाटतंय. सकाळी सकाळी आठ वाजलेले गावात आलेलो आहे. पण आज माझं नशीब चांगलं की आज ऊन नाही पडलेलं आहे. ते पाहू ना किती हसू आलं. जर ऊन पडलं असतं तर बापरे माझा चेहरा बघण्यासारखा असता, घामे घुम. आणि इकडे आहे हनुमानाचं मंदिर. तर मला नक्की सांगा कसं वाटतंय काय. अजून घर घरचा व्हिडिओ करायचा आहे, तुम्हाला घरचंही दाखवेल की काय चाललंय घरात काय नाही. चला मी आता जाते महादेवांचं दर्शन घेऊन घेते. ते पाहूनचं तिकडे झालंय. बायका काही हनुमानाला आणि आपल्या शनीला जात नाही, त्यामुळे मी करून घेते महादेवांचं दर्शन. आता दर्शन झालं, आता निघालोय. माझे सख्खे चुलत मोठे जेठ आहे ते घर बांधताय, तर त्यांचं घराचं काम कुठपर्यंत आलं काय आलं ते बघायला चालली आहे.
छोटी शाळा आहे ना, तिला लहानपणी मी पाणी मारलेलं बरं का पायाला.
कोणती शाळेला?
ही शाळा होती पहिले छोटीशी.
ही मागची ती शाळा होती पहिले.
हां, ही पण ही पण ही पण शाळा आहे.
हां, आणि हे बघा इकडे आहे मोठी शाळा, इकडे आहे.
लहानपणी आम्ही शिकायला होतो इकडे.
कुठे? हां हे बघा इकडच्या शाळेत आमच्या आहो शिकायला होते. चला आता जाते त्यांच्या घरी आणि बघू त्यांच्या घराचं काम केवढं झालंय. आता घरी माझ्या जेठन त्यांच्या घरी बघू आता घराचं काम किती झालंय कसं आहे. चला लांबून त्यांनी छोटंसंच म्हणजे एक दोन दिवसापुरता राहायला येतात, त्याच्यासाठी त्यांनी घर बांधलेलं आहे इथं गावामध्ये घर असावं म्हणून. हा आहे त्यांचा मस्त असा हॉल. हॉलला बरं केलंय दोन दरवाजे, म्हणजे कसं इकडे उन्हाळ्यात खूप गरम होतं, आले म्हणजे हवा खेळती राहील. हे बघा इकडून आहे असं बाहेरचं.
किचन बाहेर.
चला चुपरे चुपरे. इकडे आहे किचन.
त्यापेक्षा असं थोडं मोठं केलं, एवढं कॉर्नरला का.
हा, सगळ्या मोठे आहेत उलट ते.
हां,
हा किचन थोडा छोटा झाला ना, कोपऱ्यात झाला आणि गरम पण होईल.
छोट्या कोपऱ्यात आला तो गरम किती होती ते.
इकडे रॅक.
त्यापेक्षा हा रॅक त्या कोपऱ्यात जाऊ द्यायला लागत होता आणि किचन इथे यायला लागत होता.
हा या खिडकीजवळ किचन पाहिजे होता.
हम्म? हम्म. ए थांबा रे
हम्म इकडे किचन थोडा छोटा झाला.
शिवाय, थांब, जाऊ नको अजून.
आणि इकडे बाथरूम, बाथरूम पण चांगलं करून घेतलं ना त्यांनी.
बाथरूम मोठं झालं का?
हा बाथरूम पण मोठं झालं, रॅक पण मस्त आली, स्टाईल झाली, सगळे झालं.
हम्म. अजून एक कडापा पाहिजे, अजून एक कडापा पाहिजे होता त्याच्यावर.
कुठे? हा इथे ना,
हम्म.
पण छान दिसतंय,
हम्म.
फ्रेश आहे पण मोकळ चोकळ. हे पहा इथून खिडकीतून बाहेर. हे पोरं कुठे चालले तिकडे?
तो जाणार नाही भाऊ.
जागा त्यांचीच आहे बुवा असं, वामन दादांची.
कोणी बाबांनी
हम्म, मग ते दगडे टाकी केले.
एवढी जागा करली का तिने?
हम्म.
चांगलं आहे मग.
भरपूर मोठी जागा भेटली ना त्यांना बाहेर पण.
मग वटा वटा करून ठेवला.
इकडून ओटा येईल. हा इथं ओटा केला जाईल.
साडेचार हजार.
आणि इकडून अजून जागा आहे त्यांना शिल्लक. इथे अजून रूम निघतील मस्त.
आणि चिन्ह पडी गेली.
अँगल जास्त मारेल. बस, आवाज बंद कर. काय बोललो तुला? आवाज बंद कर बोललो ना सर.
आलो आता आम्ही घरी. तर घरी चालू आहे स्वयंपाक. अर्धा स्वयंपाक करूनच आम्ही बाहेर गेलेलो. तर इकडे परम आहे. काय झालं पमा, तू का बरं लढली? दादाने लॉगवलं. आपली गोट कुठे दाखव बरं. तिथं आहे. अगो बाई, गोट आहे का? बापरे, पप्पू शेटले ट्रेन दिसताय का हो?
काढ, मी काढेल नाही का पहिले?
<laughs> काढलेलं आहे तुम्ही?
मग
मग
ओ बापरे. पमा, बकलीचे दूध कोण काढत? पप्पा. काय निघतंय का पातेल्यात?
काय केलं कडे केली.
हं? हा ना, बाकी कडे केला.
का हो?
हे काय
ओ बापरे, भरपूर काढलं बर का.
बाबाने म्हटलं.
हे पहा इकडे मस्त आहे आजी बाबांच्या बकली. काय दाखवू? गोट दाखवू? असं हे पहा, हे आहे आमच्या आजी बाबांचं घर. हे आहे बाहेरून खोली. हे पहा
भूत भूत
हे आहे एक रूम इकडून
ए भूत, इकडे बघ, बलम काय म्हणतो बघ भूत.
मस्तपैकी मोठी अशी केलेली, त्याला इकडून पण दरवाजा आहे, म्हणजे कुठून पण बाहेर किंवा मध्ये येऊ जाऊ शकतो. जे हे बघतायत गोठ ते आहे इकडून. इकडे आलं की एक रूम. सध्या खूप पसारा आहे, आमचाच पसारा दिसतो इथे जास्त. नंतर पुन्हा इकडे एक हॉल. हे बघा, आम्ही एक म्हणून एवढा इथे पसारा आहे. आणि ह्या हा जो ओटा इकडून साईडची रूम येते. चला बरं, आता इकडे दाखवते तुम्हाला किचन. हे बघा, आणि आईंच्या चालल्या खापरच्या पोळ्या. रडून घेत आहे का हो? आमच्यासाठी खापरचे मांडे बनवत आहे. काय
बोला.
अजून नाही म्हणून का हो?
हम्म, हम्म, हं.
हे पा,
भांडे थांब आता, मला पाणी पाणी मला पाणी दे.
इकडे मस्त गार्डन बनवलंय बाबांनी, झाडच झाड.
माठातलं पाणी दे का बाई मला प्यायला.
दे ग तनू. इकडे आहे अशी मोकळी जागा.
ऊन नाही पण गरमी होऊ राहिली.
हा, एवढी मोकळी जागा आहे, उन्हामुळे पडलेली. इकडे काहीच पिकवलं नाही, पाण्याचाच खूप प्रॉब्लेम
एवढंच पाणी होतं का माठात? चार घातलं लोक मला माठातलं दे ना. ग्लास भरून आणायचं ना. हम्म.
येतोय बघा चालत चालत. परम
जोर लावायचा रे,
जोर लावायचा आहे आता, कशा करायचं
हम्म, हम्म.
करेल तो मोकळा आहे.
परम? इथे कमोड नाही भाऊ.
तिकडे जाऊन बसशील ना समोर,
चिची कुठे करशील तू?
बाहेर झाडांजवळ झाडांना खत
तिकडे त्या झाडामध्ये कोपऱ्यात
जाशील?
टाकायचं खत.
<laughs> आता परमचा झालाय वांदा.
नाही का, काही नाही, बरोबर सवय होऊन जाईल.
जा बाबा, बाबांसोबत जा ना.
बाबांनी पप्पा पाहिजे आता, पप्पा.
चल बोल.
आंटी, तुम्ही काय करताय?
मी आता रस बनवते बेटा. अजून तनू आठवते तनूला काय बोलायचे?
आई पुरणपोळी बनवते.
हो का? तुला काय खायचंय, पुरणपोळी का आंब्याचा रस?
आंब्याचा रस.
पुरणपोळी नको.
खायचं.
ही आहे माझ्या मोठ्या जेठांची मुलगी तनू, हो ना? हा, तेव्हा तिकडे सोनू दाखवा, माझ्या दिराची मुलगी सोनू. लाजाळू मग कशी झाकते, पडद्याआड जाते. आणि हा आहे, तू कोण आहे रे? तू कोण आहे? पलम.
बाबा.
आणि हे आहे माझे सासरे. माझ्या सासऱ्यांवर कॅमेरा दाखवा, दाखवला का? आणि हा आहे आमचा फुगेल दोडका. कोण आहे रे तू? ए पोरा, तेव्हा कसा हसतोय.
परम ए ना नमस्कार कर ना बबडी. नाही बोलायचं? गुड मॉर्निंग तर बोल. परम आज सकाळी सकाळी उठलेला आहे तरी साडेसहा सातलाच, त्याच्यामुळे परम आता लवकरच स्लीप होऊन जाणार आहे. चला आता आई बनवताय पुरणपोळ्या, आम्ही बनवतो आंब्याचा रस. पूर्ण स्वयंपाक झाला का दाखवतो तुम्हाला.
आवाज हा तू वाढव परी, परी तू वाढव, वाढव थोडस, बस एवढा नाही
बरं ठीक आहे, आवाज वाढव वाढव. चला चला निघालो आम्ही आता रिटर्नला.
मम्मी अय मला सांगितलं मला एटी एट पर्सेंट पडले, एटी एट.
हो, आणि ते पण अभ्यास अभ्यास न करता, कारण जेव्हा पप्पांचं हे असं झालं ना वाईट, तेव्हाच शिवायची एक्झाम चालू होती, त्यामुळे मी पण त्याच्याकडे लक्ष नव्हतं दिलेलं आणि त्याने स्वतःच अभ्यास केलेला.
न करता.
इकडे पा माझा पम्मा किती गुंगलाय पा, आवाज कमी करा थोडा. हे पा पम्मा पा किती गुंगला पा. पण माझ लय लवकर उठलेला आहे ना झोपेतून, त्यामुळे आमच्या अवतार पण पा घामामुळे एवढं नशीब चांगलं की
हा
मला रात्री काहीतरी आणा बरं का.
अजून कमी आहे. चला तर मग, आणि ना मधला व्हिडिओ घ्यायचा मी विसरून गेली.
मी सांगेल काय आहे.
केलेला होता पूर्णाचा स्वयंपाक की जो मी तुम्हाला थोडं दाखवलं की आई मांडे बनवत होत्या, पण तुम्हाला दाखवायचं विसरून गेली जेवायला काय होतं काय नाही. तर ठीक आहे चला आता निघालो आम्ही नाशिकला जायला. आपण कुठे चाललो पम्मा? नाशिकला. तू आई बाबा जवळ जा, आई बाबा जवळ जाय ना. मग कुठे जायचं आता? कोणाच्या घरी जायचं आपण? कोणाकडे जायचंय? हा <laughs> नाशिकला जायचंय. ठीक आहे चला.
आईचा फोन आला भाऊ.
फायनली पोचलो आम्ही घरी. तरी आम्हाला घरी पोचायला दोन वाजलेले. आम्ही मधला व्हिडिओ घेतला नाही मी, कारण पोरं सगळे गाडीमध्ये झोपून गेलेले होते, त्यामुळे मग व्हिडिओ घ्यायला काही योग्य वाटलं नाही. म्हटलं जाऊ द्या, पोरं पण झोपलेले आहेत आणि आम्ही पण थकून गेलो होतो, कारण रात्री काही तिथे झोप होत नाही. तिथे झोपलेलो होतो बाहेर आणि आपल्याला काही बाहेर झोपायची सवय नसते, त्यामुळे मूड पण एकदम डाऊन झालेला होता, डोळे पण असे खराब दिसत होते. म्हटलं नको आता व्हिडिओ करायला. तर मग आम्ही घरी दोन वाजता आलो मग, आणि नंतर लगेच आम्ही सगळे टोटली सगळेजण झोपून गेलो. हे बघा तुम्हाला डोळ्यांवर अंदाज येत असेल. आणि आता उठलो, उठल्यावर मी सगळं घर आवरलं, कपडे वगैरे धुतले, सगळं घर क्लीन केलं. आणि आता पोरे बघा इकडे बाहेर खेळतायत, इकडे परम खेळतोय. तेव्हा चला तर मग आता वाजत आले तर सहा. म्हटलं आता काहीतरी स्वयंपाक वगैरे करावा लागेल, आता काहीतरी बनवते आणि तुमच्याशी थोड्याच वेळात भेटते. चला चला आता आम्ही बसलोय जेवायला.
राईसले काय वाटत नाही
आहोंनी आणलाय पिझ्झा.
पिझ्झा.
कोणासाठी? या
माकड्यासाठी.
हा, आज रिझल्ट लागलेला, अभ्यास पण केला नाही तरी किती पर्सेंटेज भेटले?
Eighty eight point two.
हम्म त्याच्यामुळे त्याच्या पप्पांनी त्याला पिझ्झा गिफ्ट दिलाय, हो ना? शिवाय पुढच्या एक्झामला किती भेटतील मग?
Ninety plus.
भेटतील का?
सांग, बोल ना,
अजिबात नाही, आम्हाला बोलायचंच नाहीये. आओ ओम काय चमकतोय पण <laughs> झाकून घेतला ओम.
बोल ना.
पमा, पमाला पिझ्झा द्याव.
पहिली पिझ्झा खाती?
पमा कशा मोबाईल बघतोय? पमा माझी झोपून गेली होती.
आकर आकर, मोठा आकार मोठा. ए मोबाईल घेना मी तू.
तोंडात आहे पिझ्झा.
मोठा आकार, मोठा आकार
हा, ओ बापरे.
खा.
ते काय झालं, माझा पमा आहे ना झोपून गेला होता दुपारी बारा वाजेचा जागा होता ना तो, त्यामुळे झोपेतून उठलेला आहे आणि अजिबात जेवत नाही म्हणून त्याला मोबाईल द्यावा लागलाय. नाही तर आमचा परम बिन मोबाईलचाच जेवतो, हो ना पमा? अहो ओम काय लपवून टाकला लगेच. ठीक आहे, चला जाऊ दे, त्यांना लपवू द्या ओम, आपण काही बघणार नाहीये. <laughs> चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास पमा लाईक करा.
बस ना,
आज परम काही बोलणार नाहीये कारण परमच्या तोंडात आहे पिझ्झा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमच्या व्हिडिओला छान छान कमेंट्स करा. आणि जर कोणी आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हां आम्हीही बोलणार नाहीये कारण आमच्या तोंडात पिझ्झा आहे. <laughs> तर सबस्क्राईब करा. चला या सगळेजण जेवायला. चला बाय, गुड नाईट.
तू खाऊन घे पाहिजे.
शिवाय बाय.
वाचला लागलं.
अजिबात बोलायचं नाही. चला.